नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वाचा विषय आज आपण बोलणार आहोत. बऱ्याच जणाला असं वाटते की आपल्यामध्ये बदल व्हावा. हा बदल करण्यासाठी आपण बाह्य प्रयत्न बरेच करतो, पण बऱ्याचदा ते साध्य होत नाही. तर आपल्या आज चालणाऱ्या भावना, आपल्या मनात येणारे वारंवार विचार, आपल्या मनात निर्माण होणाऱ्या कल्पना यामुळे आपलं मन बनत राहते आणि जसं मन बनते तसे आपल्या हातून कृती आणि उक्ती होतात. आणि हे मन आजपासून बनत नाही, त्याची सुरुवात अनेक वर्षापासून झालेली असते. काही जण तर त्याचा पूर्वजन्माशी संबंध लावतात, पण आपण त्याच्यात फार तितक्या खोलात जायचं नाही. पण सर्वसाधारणपणे आपल्याला जेव्हापासून आठवते तेव्हापासून आपल्या जीवनात ज्या काही आपण ऐकलेलं असते, वाचलेलं असते, पाहिलेलं असते, अनुभवलेलं असते, ते आपण पाहतो, ऐकतो आणि अनुभव घेतो, त्यातून आपलं मन बनत असते. आणि असं हे जे मन बनलेलं आहे तसं ते कृती करत असते. म्हणून आपल्याला जर आपल्या कृती बदलायच्या असतील तर आपलं मन बदलावं लागते. बऱ्याचदा आपण वरवरचे प्रयत्न करतो. एका ठिकाणी असं सांगण्यात आले की तुम्ही झाडाला पाणी द्यायचं असेल तर मुळाला पाणी द्यावे लागेल, पानाला पाणी देऊन चालणार नाही. तर मुळाला पाणी दिलं तरच ते झाडाच्या शेवटच्या टोकापर्यंत जाईल, मग फळं, फुलं, पानं हे सगळे समृद्ध होईल. मग आपल्या मनामधले सकारात्मक विचार, सकारात्मक भावना आणि सकारात्मक कल्पना काही गोष्टी येतात नैसर्गिक आणि काही निर्माण कराव्या लागतात. विशेषतः नकारात्मक विचार, भावना आणि कल्पना हे आपोआप जास्त येतात आणि सकारात्मक कल्पना, विचार आणि भावनाचं प्रमाण त्या तुलनेत खूप कमी असते. आपण खूपदा प्रयत्न करतो की आपल्या मनात सकारात्मक विचार यावेत, पण त्यासाठी प्रत्यक्ष तसं वातावरण तयार करावं लागतं. उदाहरणार्थ आता आपण ते कसं करायचं मी थोडक्यात सांगतो की आधी लिहायचं. आपल्याला उदाहरणार्थ जे जे विचार आपल्या मनामध्ये यावेत असं वाटतं ना, ते वारंवार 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 आपण जर लिहित गेलो, ते विचार वाचत गेलो, ते विचार ऐकत गेलो, तर त्यातून ते आपल्या सुप्त मनापर्यंत जातात. आणि जेव्हा ते वारंवार वारंवार सुप्त मनापर्यंत जातात आणि जे सुप्त मनात जाते, अंतर्मनात जाते, ते सहजतेने आठवते. आणि मग जेव्हा असं सहजतेने सकारात्मक विचार आठवायला लागतील तेव्हा आपलं मन सकारात्मक दिशेने सुरुवात व्हायला मदत होईल. आता आपल्या मनाच्या कल्पनेने सुद्धा काही सकारात्मक वातावरण आपल्या मनात तयार करू शकतो. आता ही कल्पनाशक्ती आपल्याला जशी दैवी देणगी आहे, कशी देणगी आहे मी तुम्हाला सांगतो की आपण या कल्पनाशक्तीचा वापर करून आपण आता ज्या ज्या ठिकाणी जे आपल्या जीवनातल्या चांगल्या घटना आहेत, चांगल्या व्यक्ती आहेत, चांगली आपण जे स्थळं पाहिलेत, त्या आता मी एक छोटासा प्रयोग सांगेल की तुम्ही आता हळूवार डोळे बंद करा आणि ज्या ठिकाणी तुम्हाला उत्साह आहे, पाण्याचे फवारे आहेत, मस्त निसर्गरम्य असे पक्षी गात आहेत आणि पाण्याचे जो त्या ठिकाणी झरे आहेत आणि अशा एक हिरवळ, प्रचंड हिरवळ आहे, त्यावर तुम्ही जेव्हा जितकं ध्यान कराल, लक्ष केंद्रित कराल, तेव्हा तुम्हाला तिथली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा यायला मदत होऊ शकते. अशा कल्पनेच्या बळावर जितका वेळ तुम्ही तिथं जाऊ शकाल तितका वेळ तुमची मनाची स्थिरता आहे. आपण मन धावडेले तेथे जाये, मन केले तैसे होये असेही म्हटलं जाते. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असे म्हटले. सिद्धी म्हणजे जे काही साध्य करायचे त्यासाठी मन प्रसन्न असावं लागतं आणि आपल्या मन कंट्रोलमध्ये असावं लागतं. ही मनाला कंट्रोल ठेवण्याची साधना एका दिवशी होय म्हटल्यानं होत नसते. असं जर झालं असतं तर एका दिवसात जग बदललं असतं, असं होत नाही. त्याला हळूहळू हळूहळू हळू प्रयत्न करावा लागतो. त्याचा सुरुवात विपश्यनेच्या साधनेमध्ये सांगतात की तुम्ही श्वासावर लक्ष केंद्रित करण्याचे प्रयत्न करा. श्वास आत कसा चालला आहे, बाहेर कसा चालला आहे ते पहा. ते एक प्रयोग सांगतात. काही जण बेंबीवर लक्ष केंद्रित करायला सांगतात आणि विशेषतः ओम शांतीमध्ये या ठिकाणी आज्ञाचक्रामध्ये लक्ष केंद्रित करायला सांगतात. आणि त्यातून मनाला एक सवय लागते, हळूहळू हळू एक सवय लागते आणि मन जिथं ठेवलं तिथं राहू शकते. त्याचा उपयोग आपल्या अभ्यासात होतो, आपल्या कामात होतो. मग अभ्यासात मन एकाग्र झालं तर की अभ्यास व्हायला लागतो आणि अभ्यास व्हायला लागला की माणसाचं गोडी लागायला लागते अभ्यासात. अभ्यासात गोडी लागायला लागली की मग माणसाचा आत्मविश्वास वाढतो. आत्मविश्वास वाढायला लागला की उत्साह वाढतो. उत्साह वाढला की आपल्या शारीरिक आणि मानसिक सगळे चैतन्यमय असं वातावरण तयार होतं. मित्र, ह्या सगळ्या साधनेचा अभ्यास आपण दररोज करावा लागते. एका दिवशी केलं आणि मध्ये सोडून दिले की आपण जैसे ते होऊन बसतो. बऱ्याच जण आता मी जर समजा एक महिना एखादी साधना केली आणि मध्ये त्याला डिस्टर्ब झालो, मग सोडून दिलं, तर पण जैसे ते होऊन जाते. म्हणून जसं आपल्याला घर स्वच्छ रोजच करावं लागतं, तसे आपण रोज साधना करत आयुष्याच्या शेवटापर्यंत आपल्याला ही साधना करत राहावं लागणार आहे. जितकी साधना आपण करू तितके समाधान, शांतता प्राप्त होते. एक दिवशी जरी साधना नाही केली तर त्या दिवशी तुम्हाला फरक जाणवतो, खराब दिवस जातो त्या दिवशी, हे लक्षात ठेवा.
म्हणून ज्या दिवशी म्हणून मला बऱ्याच जणांना वाटते, अरे हा साधना करतो आणि मध्येच असं कसं काय, असं वाटू शकते. त्या दिवशी जर साधना केली नाही तर असं होते. त्यामुळं तुम्ही रोज नित्य साधना करावं अशी आपल्याला विनंती करतो. कारण काही ही जाहिरात नाही, काही फसवायचा भाग नाही माझा काही हा बिझनेस नाही. त्यामुळे मी काही असं काही तुम्हाला खोट्या गोष्टी सांगणार नाही. एक दिवसात केलं की सगळं चेंज होते असं चेंज होत नसते एक दिवसात. ते साधना करून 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 सवय बनवावं लागते. ही सवयीचा भाग आपलं जीवन झालं पाहिजे. म्हणून सकारात्मक विचार, सकारात्मक भावना आणि सकारात्मक कल्पना करण्याची नित्य सवय लावा. तसं मन बनते. सकारात्मक मन सकारात्मक कृती करते आणि मग सकारात्मक रिझल्ट येतात. तुमच्या जीवनामध्ये चांगले चांगले रिझल्ट येवो ही प्रार्थना करतो. तुमचा दिवस चांगला जावो ही सद्भावना व्यक्त करतो. धन्यवाद.